यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातली सर्वात अटीतटीची लढत ही बारामतीमध्ये होत आहे. अजित पवार यांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली होती. तसेच बहुतांश आमदारांचा एक गट हा अजित पवार यांच्यासोबत गेला होता. काही निष्ठावंत नेते हे शरद पवार यांच्यासोबत राहिले होते. दरम्यान अजित पवार यांनी बंड केल्यापासूनच शरद पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत त्यांची भूमिका काय असेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. अखेरीस अजितदादांनी बारामती लोकसभा मतदारसंघात भगिनी सुप्रिया सुळेंविरोधात त्यांच्या पत्नी sunetra pawar यांना रिंगणात उतरवून ही लढत अटीतटीची होईल असे स्पष्ट संकेत दिले. त्यात मागं महिनाभर उडालेल्या प्रचाराच्या धुरळ्यामध्ये पवार कुटुंबियांनी एकमेकांवर अनेक आरोप प्रत्यारोप केले. एकमेकांची उणीधुनी काढण्यामध्ये कुठलीही कसर ठेवली नाही. त्यामुळे आता बारामतीत नणंद विरुद्ध भाऊजे अशा होत असलेल्या लढतीत कुणाला साथ द्यायची यावरून संपूर्ण पवार कुटुंबावर प्रेम करणारा सर्वसामान्य बारामतीकर द्विधा मनस्थितीत सापडलाय. भावनिक होऊन शरद पवार यांना साथ द्यायची की व्यावहारिक विचार करून अजित पवार यांच्यासोबत जायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. त्यात मागं महिनाभर उडालेल्या प्रचाराच्या धुरळ्यामध्ये पवार कुटुंबियांनी एकमेकांवर अनेक आरोप प्रत्यारोप केलेत. त्यामुळे या लढाईत कधी शरद पवार यांचं पारडं जड होताना दिसतंय तर कधी अजितदादा पुढे आहेत असं वाटतंय. अशा परिस्थितीत आता अखेरच्या क्षणी शरद पवार यांनी काही निर्णायक चाली खेळून बाजी पलटवण्याच्या दृष्टीने प्लॅन आखला आहे. आता शरद पवार यांचा हा प्लॅन नेमका काय आहे याचा थोडक्यात आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि sunetra pawar या नात्यानं ननंद भाऊजय असलेल्या उमेदवारांमध्ये लढत होत असली तरी खरा संघर्ष हा शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यामध्ये होत आहे. या संघर्षामधून बारामतीमध्ये जो निकाल लागेल त्यामधून अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तसेच शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड करून पक्षावर ताबा मिळवणाऱ्या अजित पवार यांचं राजकीय भविष्यही निश्चित होणार आहे. तर तेल लावलेले पैलवान असा लौकिक असलेल्या शरद पवार यांच्यासाठीही ही निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे अनेक राजकीय चढ उतार पाहिलेल्या शरद पवार यांना थेट त्यांच्या बालेकिल्ल्यामध्येच आव्हान देऊन त्यांच्यासमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण केलेला आहे. आता या लढाईत जर सुप्रिया सुळे यांचा पराभव झाला तर त्यामुळे शरद पवार यांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्यामुळे अशी वेळ येऊ नये यासाठी शरद पवार यांनी मागच्या अनेक दिवसांपासून चाली खेळण्यास सुरुवात केली होती. प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात शरद पवार यांनी गेली अनेक वर्ष आपले कट्टर राजकीय विरोधक राहिलेल्या नेते मंडळींसोबत भेटीगाठींना सुरुवात केली. अनंतराव थोपटे, दादा जाधवराव या नेत्यांच्या घरी जाऊन भेटी घेत शरद पवार यांनी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याशिवाय शरद पवार यांनी अनेक लहान मोठ्या कार्यकर्त्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेत त्यांची मोड बांधली. बारामती लोकसभा मतदारसंघातील यंदाच्या प्रचाराचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत शरद पवार हे कधी बारामतीमध्ये प्रचारात वैयक्तिक पातळीवर एवढे सक्रिय दिसले नव्हते. मात्र यावेळी शरद पवार यांनी गाव, वाड्या, वस्त्या पिंजून काढल्या. पूर्वी शरद पवार यांच्यासाठी मतदारसंघात दोन चार सभा पुरेशा ठरायच्या.
मात्र यावेळी शरद पवार यांची संपूर्ण प्रचार यंत्रणा बारामतीमध्ये कार्यरत होती. त्याबरोबरच बारामती लोकसभा मतदारसंघात बूथ व्यवस्थापनाची जबाबदारी शरद पवार यांनी नियोजनबद्धरित्या वाटून दिली आहे. या नियोजनानुसार भोर, वेल्हा, मुळशीची जबाबदारी काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पुरंदरमध्ये आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार आणि संजय जगताप सांभाळतील. इंदापूरमध्ये रोहित पवार यांच्यावर जबाबदारी असेल. शरद पवार यांनी बारामतीची जबाबदारी ही अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार आणि त्यांचे पुत्र युगेंद्र पवार यांच्यावर सोपवली आहे. त्याबरोबरच खडकवासला सचिन दोडके यांच्याकडे दिला असून दौंड नामदेव ताकवणे पाहतील. या सर्वांबरोबरच शरद पवार यांनी आणखीन एक इमोशनल डाव खेळलाय. शरद पवार यांनी तिसऱ्या टप्प्यातील प्रचार आटोपण्यापूर्वी प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देत पुढचे दोन दिवस विश्रांती घेणार असल्याचं जाहीर केलंय. आपल्याबाबत भावूक असलेले बारामतीकर प्रकृतीच्या चिंतेनं पागळतील आणि अखेरच्या क्षणी त्यांची भावनिकता मतदानावेळी निर्णायक ठरेल असा त्यांचा डाव असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच रोहित पवार यांनीही प्रचाराच्या शेवटच्या दिवशी डोळ्यात पाणी आणत बारामतीकरांना भावनिक करण्याचा प्रयत्न केला आहे. अजित पवार यांनी प्रचारात गुंडांचा वापर केल्याचा सनसनाटी आरोप करून अजितदादांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्वांच्या माध्यमातून शरद पवार यांनी मोक्याच्या क्षणी अजित पवार यांची कोंडी केली असं बोललं जात आहे. दुसरीकडे शरद पवार यांचे सर्व राजकीय डावपेच हे अजितदादांना माहिती असल्यानं त्यांनीही शरद पवार यांचा प्रत्येक डावपेच मोडून काढण्याची रणनीती आखलेली दिसते. एकीकडे दादांनी शिवतारे, हर्षवर्धन पाटील, राहुल कुल यांच्यासोबत बिघडलेले संबंध सुधारण्याचे प्रयत्न केलेत. मागच्या दोन तीन दशकाच्या राजकारणात जोडलेल्या कार्यकर्त्यांना सर्व माध्यमातून आपल्यासोबत ठेवण्याची रणनीती त्यांनी आखली आहे. तसेच जिथे महायुतीला आघाडी मिळू शकते अशा खडकवासला, दौंड आणि इंदापूर या भागांमध्ये मतांची बेरीज साधण्याची ही रणनीती त्यांनी आखली आहे. तसंच पवारांचं होमटाऊन असलेल्या बारामतीतच शरद पवार यांना धोबीपछाड देण्यासाठी कार्यकर्त्यांना आपल्या बाजूने वळवण्याची खेळी केली आहे. त्याबरोबरच शरद पवार हे ऐनवेळी तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न करतील असं सांगत अजित पवार यांनी शरद पवार यांचं इमोशनल कार्ड निष्प्रभ करण्याचा प्रयत्न केलाय. आता औपचारिकपणे नणंद आणि भावजय तर प्रत्यक्षात काका आणि पुतण्या अशा होत असलेल्या या लढाईत बारामतीकर कुणाला कौल देणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील सध्याची परिस्थिती पाहता येथे मतदार कुणाला साथ देतील याबाबत तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.